महाराष्ट्रामधनं वगैरे लढलं असतं तर आणखी जरा बरं
लढावं त्यांनी, नाशिकमधून लढावं, नाशिकमधून त्यांनी एकदा लढावं ना, आम्ही आहोत नाही ते.
मध्यंतरी पुण्याची चर्चा होती.
अहो, महाराष्ट्रात सोपं नाही आहे. ज्या पद्धतीनं तुम्ही महाराष्ट्रामध्ये खेळ केलेला आहे सत्तेचा, पैशाचा, तुम्हाला इथे महाराष्ट्रातील जनता टिकू देणार नाही.
साहेब, पण त्यांची यादी तरी दाखल झाली.
महाराष्ट्राची यादी त्यांना तयार करणं हे सोपं नाही, कारण त्यांचे जे विद्यमान खासदार आहेत आणि जे आमच्याकडनं फुटून गेलेले जे टोळी आहे, हे खऱ्या शिवसेनेच्या मदतीशिवाय निवडून येणं अशक्य आहे, हे त्यांनाही माहिती आहे. आता नाशिकचंच घ्या, नाशिकचे विद्यमान खासदार जर उभे राहिले तर त्यांचे डिपॉझिट राहणार. बाजूला दिंडोरीत जा, आरोग्य राज्यमंत्री ज्या महिला आहेत आपल्या ताईसाहेब, त्यांच्या नाही नाही बैठका संपल्या, आता परत कुठलीच बैठक होणार नाही.
हो, पण मग कधी यादी
साहेब, 15 एक जागा अशा आहे की त्याबाबतचं वेगवेगळ्या पद्धतीने मागणी होते. कधी काँग्रेस त्या जागेवर दावा करताय, कधी राष्ट्रवादी करते.
असं कधीही कोणीही जाहीरपणे कोणताही दावा केलेला नाही. या सगळ्या बाहेर कशा बातम्या उडतात मला माहीत नाही. तिन्ही पक्षाचं नव्हे तर चारही वंचित बहुजन आघाडीसह अगदी व्यवस्थित चर्चा सुरू झाल्या, संपल्या. आता अंतिम टप्प्यात आम्ही आहोत.
कधीपर्यंत?
भारतीय जनता पक्षाने जागा जाहीर केल्या म्हणजे आम्ही त्या केल्या पाहिजे असं नाही.
हो, पण आपली पहिली यादी कधी?
त्यांनी 2 दिवसांपूर्वी सांगितलं, नेमकं काय?
शिंदे गँगमध्ये गेलेले 90% खासदार आणि आमदार संपर्कात आहेत. पुढे बोला.
पण तुम्ही घेणार का?
अजिबात नाही.
साहेब, पुण्यामध्ये
साहेब साहेब साहेब, एक मिनिट, लॅपल ना, लॅपल. साहेब साहेब साहेब, लॅपल लॅपल.